मंडळी, बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराडांना वाचवण्यासाठी आंदोलन पुकारलं गेलं आहे. हे आंदोलन पंचवीस तारखेपासून सुरू झालंय. तर मंडळी, आता बीड जिल्ह्यामध्ये हे जातीवादीचा संघर्ष आपल्याला पाहायला दिसून येत आहे. काही मंडळी ही वाल्मिक कराड दोषी आहेत म्हणून त्यांच्यावरचे खोटे गुन्हे मागं घ्या असा अर्ज हा तहसीलदारांना लिहिला आहे. तर आष्टी पाटोदामध्ये एक गाव आहे, त्या गावाचं नाव आहे अनपटवाडी आणि महादेव जायभाय राहणार अनपटवाडी येथील हे एक व्यक्ती आहेत आणि ते उपोषणाला बसले आहेत. तर मंडळी, ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. एक समाज त्याचा अटक करा म्हणून न्याय मागतोय, तर दुसरीकडे ही मंडळी उपोषणाला बसून आंदोलन करत आहेत. तर मंडळी, आता ह्या बॅनरवरती एकीकडे धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांचा देखील फोटो लागलाय आणि दुसरीकडे एका साईडला बघत असाल तर गोपीनाथराव मुंडे यांचा फोटो लागलाय. तर याच फोटोमुळे आता चर्चेला उधाण आलं आहे. यांना कोण आंदोलन करायला सांगतं का आणि गोरगरिबांचे कैवारी म्हणून असा वाल्मिक कराडांचा उल्लेख केला आहे. वाल्मिक कराड यांनी खंडणी वसूल केले आहे. तर एकीकडे धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांचा बॅनरवरती फोटो का टाकला ह्या देखील चर्चा होऊ लागल्यात आणि यांना जाणून बुजून कोण आंदोलन करायला लावतंय का, उपोषण करायला कोण लावतंय का? दुसरीकडे मराठा समाज रस्त्यावरती उतरून आरोपींना तात्काळ अटक करा म्हणत आहे, तर दुसरीकडे काही मंडळी आरोपींना अटक करू नका म्हणून आंदोलन करते. मंडळी, या चोराच्या उलट्या बोंबा म्हणावं की काय हाच प्रश्न पडला आहे. मंडळी, आरोपी कोणीही असो त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे, पण आता याच्या मागं जाणून बुजून कोण राजकीय मंडळी पडद्यामागून कोण यांना साथ देत आहे का? मंडळी, ही खूप लाजिरवाण्याची गोष्ट आहे आणि बीड जिल्हा हा खरंच बिहार झालाय का अशाच चर्चा होऊ लागल्यात. मंडळी, ही खूप लाजिरवाण्याची गोष्ट आहे. ही जर असं चालत राहिलं तर आरोपी हे लांबच राहतील, तर दुसराच एकोपाला हा संघर्ष जाऊ शकतो. मंडळी, तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.